सर्वांना नमस्कार. माझं शाहूपूर्व आणि शाहूकालीन वर्तमानपत्रे हे पुस्तक नुकतंच आलेलं आहे. या पुस्तकाचं प्रकाशन द हिंदू या अत्यंत प्रतिष्ठित वर्तमानपत्राचे senior deputy editor doctor Radheshyam Jadhav यांच्या हस्ते येत्या शनिवारी दिनांक पाच एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता शिवाजी विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन डिपार्टमेंटमध्ये होत आहे. या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला शिवाजी विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर दिगंबर शिर्के सर अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. या प्रकाशन सोहळ्यात डॉक्टर राधेश्याम जाधव हे शाहूकालीन पत्रकारितेची मूल्यमीमांसा या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. या पुस्तकामध्ये कोल्हापूरच्या पत्रकारितेचा थोडक्यात इतिहास मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. विशेषतः कोल्हापूरमध्ये वर्तमानपत्राची सुरुवात कशी झाली, तिथंपासून ते राजर्षी शाहू यांच्या कालखंडापर्यंत कोल्हापुरातून प्रसिद्ध होणाऱ्या वर्तमानपत्र आणि नियतकालिकांचा सप्रमाण संदर्भासह या पुस्तकामध्ये आढावा घेण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं मी आपल्या सर्वांना या निमित्तानं आवाहन करतो. धन्यवाद.